नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे लाल कांद्याच्या एकूण सत्तावन्न हजार दोनशे शहाण्णव कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि चार नंबर क्वालिटीचा कांदा पाचशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.